नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपणास गुलाबाबद्दल सांगणार आहे. गुलाबाला जास्तीत जास्त फुले आणि मोठी मोठी फुले येण्यासाठी काय करावे हे पण मी सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आज मला एक कमेंट आली होती की माझ्या गुलाबाला एखादे दुसरेच फूल येते, कळ्या येत नाहीत, कळ्या जास्त येत नाहीत, तर काय करावे? आपण जर गुलाबाची चांगली केअर घेतली आणि वेळेवेळेला त्याची कटिंग प्रोनिंग केली आणि गुलाबाला जर 4 ते 5 तासाचे ऊन लागेल अशा ठिकाणी जर ठेवले तर आपल्या गुलाबाला चांगले फुले येतील, भरपूर फुले येतील. तो पण मी व्हिडिओ शेअर केलेला आहे की गुलाबाची कशी केअर करायची आणि गुलाबाची केअर केल्याच्या नंतर गुलाबाला असे छान फ्लावर येतात, भरपूर फ्लावर येतात. आणि वळूया आपल्या विषयाकडे. आपण आपल्या गुलाबाची मार्चमध्ये जर कटिंग केली असेल, हार्ड प्रोनिंग किंवा सॉफ्ट प्रोनिंग दोन्हीही पैकी कोणतीही जर तुम्ही प्रोनिंग केली असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा, कुठेही स्किप करू नका. कारण कटिंग प्रोनिंग केल्याच्यानंतर 15 दिवसांनी आपल्या गुलाबाला काय काम केले, गुलाबावर काय काम केले तर आपल्या गुलाबाला जास्तीत जास्त फुले येतील, मोठी मोठी फुले येतील, ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मार्चच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात जर आपण गुलाबाची प्रोनिंग केली असेल, हार्ड प्रोनिंग केली असेल तर आपल्या गुलाबाला असे नवीन फूट आलेली असेल. ही नवीन फूट अशी आल्याच्या नंतर काय करायचे ते मी पुढे सांगणार आहे. हे पहा, अशी जर गुलाबाला नवीन फूट आली आणि जुने काही पाने असतील तर ते जुने पाने काढून घ्या, म्हणजे त्याची एनर्जी वेस्ट होणार नाही आणि आपल्या गुलाबाची चांगली वाढ होईल. जे नवीन फूट आलेली आहे ती जोमाने वाढेल आणि त्या नवीन फुटीला कळ्या येतील, भरपूर कळ्या येतील. यासाठी आपल्याला आपल्या घरातीलच ऑर्गॅनिक फर्टिलायझर द्यायचे आहे आणि 15 दिवसातून 3 आठवड्यातून एक वेळेस त्याची खुरपणी करायची आहे. आता हे कटाई छटाई करून एक 15-3 आठवडे झालेले आहे आणि त्यासाठी आपल्याला ह्या कुंडीतील मातीची खुरपणी करून घ्यायची आहे. खुरपणी करून घेतली तर आपल्या गुलाबाच्या मुळांना चांगले ऑक्सिजन भेटेल आणि आपल्या गुलाबांची मुळाची चांगली वाढ होईल. यासाठी त्याची खुरपणी करून घेणे फार गरजेचे आहे. आणि खुरपणी करून घेतल्याच्या नंतर आपल्याला फर्टिलायझर देते वेळेस आपल्या गुलाबाची माती कोरडी असली पाहिजे, जास्त ओली नसली पाहिजे. जर जास्त ओली जर माती असेल तर त्याला फंगस लागण्याची शक्यता असते. यासाठी आपल्या गुलाबाची माती कोरडी असली पाहिजे. आणि कुंडीत काही गवत कचरा काही पडला असेल तर तो पण काढून घ्या आणि आपली कुंडी साफसफाई कुंडीची करा, म्हणजे आपल्या गुलाबाला चांगली वाढ होण्यास मदत होईल. हे पहा, हे अशी माती थोडी मोकळी करून आपण एका आपल्या रोपाच्या बुडा शेजारी घालणार आहोत. आणि तसे केल्याच्या नंतर आपण आता त्यामध्ये ऑर्गॅनिक फर्टिलायझर देणार आहोत. ही ऑर्गॅनिक फर्टिलायझर म्हणजे ही आहे चहापत्ती, यूज केलेली चहापत्ती. आणि यूज केलेली चहापत्ती स्वच्छ धुवून वाळवून ठेवलेली आहे. यामध्ये नायट्रोजनचे प्रमाण असते, त्यामुळे या गुलाबाचे नवीन कोंब भरपूर वाढण्यास मदत होईल. आणि भरपूर वाढण्यास मदत झाल्यानंतर त्याला कळ्या आणि फुले येण्यासाठी आणखीन एक मी वस्तू टाकणार आहे. ही पहा, ही आहे वाळलेल्या सालीचे पावडर, केळीच्या सालीची पावडर केलेली आहे. आणि ही कांद्याचा पाचोळा मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे आणि हे पण मी ह्या कुंडीत टाकणार आहे, कारण केळीच्या सालीत फॉस्फरसचे प्रमाण असते आणि फॉस्फरस आपल्या झाडांना फुले भरपूर येण्यासाठी मदत करते. हे फॉस्फरस देण्यासाठी आपल्याला आपल्या घरात केळीच्या साली फेकून देण्याच्या ऐवजी अशा वाळवून ह्याची पावडर करून ठेवा, म्हणजे वर्षभर आपण आपल्या फुलांच्या झाडांना देऊ शकतो. आणि हे आहे कांद्याचे वरचे साल, तो पण आपण फेकूनच देतो, पण फेकून नाही देण्यापेक्षा आपण आपल्या गुलाबाला जर दिले तर गुलाबाच्या फुलाची मोठा मोठा आकार होईल आणि गुलाबाची फुले चांगले येतील, भरपूर येतील. हे ऑर्गॅनिक फर्टिलायझर दिल्यानंतर ते असे मातीने झाकून घ्या आणि झाकून घेतल्याच्या नंतर आपण त्याला पाणी द्या. पाणी दुसऱ्या वेळेस देते वेळेस चेक करून पाणी द्या. उन्हाळ्याचे दिवस आहेत, एक दिवसाआड द्या किंवा जास्तीत जास्त जर आपल्याकडे ऊन पडत असेल तर सकाळी थोडे द्या आणि संध्याकाळी थोडे द्या, कारण गुलाबाला नवती आलेली आहे आणि गुलाबाची कुंडी जर जास्त कोरडी झाली तर ती नवती खराब होईल, वाळून जाईल, त्याला कळ्या येणार नाहीत. यासाठी आपण आपल्या गुलाबाला पाणी देते वेळेस चेक करून पाणी द्या. जास्त कोरडी कुंडी पडू देऊ नका आणि जास्त ओलीही कुंडी राहू देऊ नका. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.